नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात icon Maharashtra न्यूज. ज्योतीनगर मतदारांचा सूर स्पष्ट. वॉर्डात झालेल्या बदलांबद्दल मतदार समाधानी असून गिरजाराम हाळनोर अण्णांनी वॉर्डाचा खरंच कायापालट केला असे नागरिक ठामपणे सांगतात. रस्ते, स्वच्छता, दिवेबत्ती यासह मूलभूत सुविधांमध्ये झालेले सुधार पाहता आगामी निवडणुकीतही हेच नगरसेवक हवेत अशी जोरदार मागणी स्थानिकांनी केली आहे.
तसेच इथं बाहेरचा कुठलाही व्यक्ती येऊन बसू नये, कोणी येऊ नये, याचं पण दक्षता वारंवार घेतली जाते. आणि त्यामध्ये आता म्हणता येईल जसं की अण्णांचं जे आहे ते प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष असतं, पूर्ण वार्डामध्ये, पूर्ण प्रभागामध्ये. तसंच इथून पुढेही अण्णांचं लक्ष असू द्यावेत असे आमची इच्छा आहे.
गार्डनच्या मेंटेनन्ससाठी किती लोक इथे आहेत?
गार्डनच्या मेंटेनन्ससाठी महापालिकेतनं जवळपास 6 ते 7 लोक आहेत इथे.
संध्याकाळी कशी गर्दी असते?
गर्दी असते खूप. वयोवृद्ध लोक जे आहेत त्याच्यामध्ये त्यांची जास्त गर्दी असते आणि लहान मुलं जे आहेत त्यांना विरंगुळा म्हणून दिवसातून संध्याकाळच्या टायमाला आजूबाजूचे जे आपल्या अपार्टमेंटमधले व्यक्ती आहेत ते सगळे घेऊन येतात इथं खेळण्यासाठी त्यांना.
एक मिनिट, पहिल्यापासून.
मी पवन भिसे, ज्योतीनगर येथील रहिवासी आहे. आज आपण बघायला गेलो इथे तर आपण सगळ्यात पहिले भेट द्यायला तुम्ही आलात म्हणजे हे आहे कवितेचं बाग. कवितेचं बाग म्हणजे काय आहे की इथे खूप सारे जे कविता लिहिणारे जे लेखक होते त्यांच्या सर्वांच्या कविता जपण्यासाठी इथं कवितेचं बाग बनवलेलं आहे. याच्यामध्ये खूप सारे कवितेचे लेखक तुम्हाला मिळणार आहे. कुसुमाग्रज आहे, त्यांच्या भरपूर सारे लेखन इथं मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर इथं नागरिकांना बसण्यासाठी किंवा ओपन जिम अण्णांच्या मार्फत इथं तयार झालेले आहे. गेले 5 वर्ष इथं महापालिकाचे बॉडी नसताना सुद्धा हाळनोर अण्णांच्या हाळनोर अण्णामुळे जे प्रशासकांना बोलून बोलून सगळं काही गोष्टीची जी आहे ना इथं देखरेख राहते कंटिन्युअसली. त्यामुळे साफसफाई असेल, वार्डातले सगळे प्रश्न आहेत, त्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ना अण्णांच्या मार्फत लवकरात लवकर सोडवण्यात येतात. पाण्याचा प्रश्न असेल, आता आपण या कवितेच्या बागेचं पहिले दुरावस्था बघितली असती तर खूप दयनीय झालेली होती, परंतु त्याला रेनोव्हेट केल्यानंतर तसेच पाण्याचा प्रश्न झाला. दरवेळेस पाण्यासाठी जे आहे तर लोकांना आपल्या शहरामध्ये सगळ्यांकडे बोलावं लागत आहे सगळ्यांनाच की बाबा पाणी कधी येणार आहे, पाणी कधी येणार आहे. पाणी 8-8 दिवस, 10-10 दिवस, 12-12 दिवस येत नाही. पण त्याच्यामध्ये पण यांनी फॉलोअप घेऊन घेऊन लवकरात लवकर पाणी कसं आपल्याला वाढत देता येईल, कशा नागरिकांच्या समस्या सोडता येतील, असे अण्णांचे प्रयत्न असतात.
आणि त्याचबरोबर आता हे तर झालं सर्व वयोवृद्ध लोकांसाठी किंवा मग प्रौढ व्यक्तींसाठी, पण आता लहान मुलांसाठी पण इथं छानपैकी असं गार्डनमध्ये खेळणे वगैरे ते आहे. या.
अण्णा हाळनोर, माझं नाव सांगू का? जितेंद्र कडुबा मगरे, मी राहणार चौसर नगर. आणि चौसरमध्ये हाळनोर अण्णा चांगले कामं केलेले आहेत. रोडचे काम वगैरे, ड्रेनेज लाईनचे वगैरे चांगले काम केलेले आहेत. काही राहिलेले काम असतील तर ते पण करावं त्याने. बाकी वगैरे त्यांचं तर चांगले काम आहे.
किती वर्षापासून नगरसेवक होते?
ते नगरसेवक पहिल्यापासून मला वाटतं 10 वर्षाच्या अगोदर, 10 वर्ष झाले त्यांनी.
आता ते उभा राहिले ते तर त्यांना नागरिकांनी मतदान
चांगले काम. हा. हा, करतील. त्यांनी कामं भरपूर केलेले आहेत, चांगले कामं केलेले आहेत.
तुमच्या वार्डात काय काम केले?
सिमेंट रोडचे झालेले आहेत, ड्रेनेज लाईनचे कामं झालेले आहेत, बरेचसे कामं केलेले आहेत.
पाणी कसं?
पाण्याची व्यवस्था बरोबर आहे.
समाज मंदिर वगैरे काही?
समाज मंदिराचे भरपूर कामं केलेले आहेत. मंदिर आहेत ज्योतीनगरमध्ये, कामं बरेचसे केलेले आहेत, चांगले कामं केले.
जर त्यांना उमेदवारी मिळाली तर लोक निवडून देतील का?
हो. देतील, 100% देतील.
त्यांच्यासारखा नगरसेवक तुम्हाला पाहिजे?
हो, चांगले कामं केलेले आणि राहिलेले कामं करावं त्याने अजून जे काय राहिले असतील.
वगैरे जे आहे तिथं हे चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे. तसेच इथं बाहेरचा कुठलाही व्यक्ती येऊन बसू नये, कोणी येऊ नये याचं पण दक्षता वारंवार घेतली जाते. आणि त्यामध्ये आता म्हणता येईल जसं की अण्णांचं जे आहे की प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष असतं पूर्ण वार्डामध्ये, पूर्ण प्रभागामध्ये. तसंच इथून पुढेही अण्णांचं लक्ष असू द्यावेत असे आमची इच्छा आहे.
गार्डनचं मेंटेनन्स साठी किती लोक इथे आहेत?
गार्डनच्या मेंटेनन्ससाठी महापालिकेतनं जवळपास 6 ते 7 लोक आहेत इथे.
संध्याकाळी कशी गर्दी असते?
गर्दी असते खूप. वयोवृद्ध लोक जे आहेत त्याच्यामध्ये त्यांची जास्त गर्दी असते आणि लहान मुलं जे आहेत त्यांना विरंगुळा म्हणून दिवसातून संध्याकाळच्या टायमाला आजूबाजूचे जे आपल्या अपार्टमेंटमधले व्यक्ती आहेत ते सगळे घेऊन येतात इथं खेळण्यासाठी त्यांना.
मी 99% इथे राहतो आणि चांगला एकदम अन्नाचं काम वगैरे मस्त एकदम. वाड्याचा काय प्रॉब्लेम वगैरे सध्या काही नाही.
काय प्रश्न होते वार्डामध्ये?
प्रश्न तर आता सध्या तर काहीच नाही आता.
काय काय डेव्हलप, काय काय कामं केले?
डेव्हलप तर झालं आता, रोड सिमेंट रोड वगैरे झाला आहे आणि आपला गार्डन मध्ये पण चांगला आहे एकदम.
पाण्याचा प्रश्न कसा आहे?
पाणी चांगलं आहे, पाणी वेळेवर येते. हा.
कचऱ्याचा, लाईटचा काय प्रश्न?
आम्ही लाईटचा वगैरे काय प्रॉब्लेम झाला का नाही, आम्ही व्हॉट्सअपवर टाकतात, ते लगेच आपल्याला देते, उत्तर देतात.
त्यांनी निवडणूक लढावा असं वाटतंय का तुम्हाला?
हा, निवड लढावं लागेल ना, <laughs> पहिलेपासून तेच आहे आपले.
नवलिया ज्योतिनगरमध्ये गेल्या 25-30 वर्षापासून इथंच आहे. मी लहानपणापासून इथंच राहतो मी. आणि आमच्या ज्योतिनगर वार्डामध्ये लहानपणापासून बघतोय सगळे विकासाचे कामं जे आहे, पाण्याची टाकी, पाण्याचे ड्रेनेजचे, रस्त्याचे, इतर सगळे जे काम आहेत ते आमचे जुने नगरसेवक श्री गिरजारामजी हाळनोरांना हेच करत आलेले आहे. अजून दुसरे
जे होते जुने. माझ्या
निधन झालं तेव्हा रात्री 3 वाजता फोन केला होता, 3 वाजता फोन उचलला होता त्यांनी. असे इतर सुखादुःखात म्हणजे माझ्या लग्नाच्या टायमाला आणि वाड्याचे काही समस्या असतील, कचरा, पाणी, ड्रेनेज लाईन, कुठल्याही अडीअडचणीला अर्ध्या रात्री फोन केला किंवा असं काही काम पडलं तर कधी उपस्थित राहतात.
कचऱ्याची गाडी जर आली नाही, घंटा गाडी, तर कचऱ्याचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होतो?
दररोज तशी गाडी येते, सकाळीच येते 10 वाजता.
नाही, जर आली नाही तर तुम्ही तक्रार कोणाकडे करता?
तक्रार आमचे शाखा प्रमुख आहे आणि
अण्णांना फोन करतो, अण्णांना फोन केला की लगेच गाडी उपस्थित राहते.
सगळ्या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. तुमच्या वार्डामध्ये पाण्याचा प्रश्न कसा आहे?
पाण्याचा प्रश्न तर पूर्ण शहराला आहे, पण त्या निमित्ताने ज्योतिनगरला एवढी समस्या नाही आहे, कारण पाण्याचा प्रश्न तर पूर्ण
अच्छा,
शहराला.
आहे. जयनगर, ज्योतिनगर, दशमेशनगर असे इतर सगळ्या एरियाचे ग्रुप बनवले, तर ते स्वतः अर्ध्या रात्री सकाळी जेव्हा त्यांना कळलं की अधिकाऱ्यांचा फोन आला किंवा पाणी पुरवठा विभागातून फोन आला किंवा या टायमाला आम्ही पाणी सोडतोय, तर लगेच ते मेसेज पाठवतात आणि वाड्याच्या लोकांना ते समजतं की बाबा या टायमाला पाणी येणार आहे.
अच्छा, आता जर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अण्णा जर उभे राहिले तर लोक मतदान करतील का आणि हे करतील का त्यांना?
नाही करतील ना, लोकांचे म्हणजे आवडते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिनगरमध्ये 90% लोक अण्णांना म्हणजे प्रेम करतात त्यांच्यावर.
काही लोकांचे म्हणजे त्यांचे विचार वेगळे असतात. 10% लोक तर असतील ना की त्यांचे विचार वेगळे राहतात, पण 90% लोकांना म्हणजे लहानपणापासून बघतोय ना, त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे की लोकांचे विचार असे आहेत किंवा अण्णा आमचे असे घरचे व्यक्ती.
माझं नाव दलाराम लसाजी भाटी. मी किराणा दुकानदार आहे. हळूहळू बरेच काम केलेलं आहे आपल्याकडे इथं.
काय काय काम केलेले?
म्हणजे रोडचं काम केलेलं आहे, पाण्याचं काम नाही त्यांचं असतंच पाण्याचं, बाकी बाकी सगळे काम करतात ते.
वार्डामध्ये मंदिराची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. काय मंदिरामध्ये कसे सुविधा आहे भाविकांसाठी?
म्हणजे मला खूप चांगली सुविधा केलेली आहे.
तुमचं दुकान केव्हापासून आहे?
माझ्या जवळ 30 वर्ष झाली.
पाण्याचा प्रश्न कसा आहे?
म्हणजे पाण्याचं तर पाणी येतं ना, आठवड्यात एकदा येतं पाणी.
जर अण्णा उभा राहिले इलेक्शनला, इथला प्रतिसाद कसा असेल नागरिकांना?
नाही, चांगलं आहे.
तुमची काय इच्छा अण्णा उभा राहावं?
नाही, उभं राहा ना.
काय काय कामं केले?
रोडचे काम केले, मंदिराचं काम केलं, बाकी बरेच काम केलेलं आहे.
कोविडमध्ये काय काय अनुभव आला?
कोविडमध्ये खूपच काम केलं त्यांनी. म्हणजे असं गरिबांना मदत केली, त्यांचा खाणा वाटा अजूनपर्यंत सुरू आहे, मला वाटतं अजून सुरू आहे त्यांचं कोविडपासून.
किती लोक येत होते कोविडमध्ये?
खूप लोक होते.